काय बरं?
ए.
हा? तुला माहिती आहे का मम्मी, आपला आता एक प्रँक करायचा आहे.
तू पहिले आंघोळ कर.
हा मी करतो आंघोळ, तू थांब दर्शक. आपल्याला प्रँक करायचा आहे शिवानीवरती. शिवानी गेली वरती, ती काय करती इथं इथं कुठंतरी ती मंदिर केलेलं आहे छोटंसं, त्या मंदिरामध्ये महादेवाला रोज पाणी घालती आणि म्हणजे हे करती. तिला काहीच माहीत नाही, तिला कोणीच काही म्हणू नका. हा तेव्हा आहे का हे पाणी आलं आहे का? <laughs> ती येतं शेवटी माझ्या गाडीवरती, <laughs> म्हणजे माझी गाडी
वर पाणी टाकलं का खाली गाडीवर पाणी येते.
हां हां तिला काहीच म्हणू नका बरं, फक्त रिॲक्शन आली नाही की रिअल घटनावाली. मी काय करतो माहिती, ती आली ना मी आंघोळ करून येतो, परत आलो ना मी कॅमेरा लावतो बरोबर जागेवरती सेट करून ठेवतो. ती आली का मी तिच्यावर आज करणार आहे, मी पाहिलं आहे असं चमाट प्रँक. तर <laughs> म्हणजे तिला काय बिनकामाचंच चापट मारेन.
असं असं करत असते, असं करत असते.
हां तिला बरोबर चापट मारेन, फक्त तुम्ही रिॲक्शन द्यायचा, काहीच बोलायचं नाही तिला, तिला बोलायचंच नाही काहीच. मग जास्त हायपर नका होऊ, लेवलमध्ये बा फक्त. लोक आजूबाजूला लगेच काय वाटत नाही खरंच यांच्या घरात भांडण झाले काय असं वाटू नये. ओके, समजलं का मी काय सांगतो आता?
नाही.
हां तुम्ही रिॲक्शन बरोबर द्या बरं पप्पा. हां
हम्म.
बरोबर का?
तू असं काऊन करायला?
नाही मी आता आंघोळ करायला चाललो ना म्हणून.
हा, जा मग, आंघोळ
चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळात आता. हे बघा हे इकडे मी दिसलो का? <laughs> चला.
घे देवारी.
आडू आडू बोलायचं
मग
काय? आडू आडू बोलायचं.
काय गरज होती सकाळी सकाळी आडवं वाढ डोक्यावर बसून घेतलं आणि लागलं.
हा काय म्हणली?
काय गरज होती तुम्हाला आडवं बोलायची?
आडू बोलायचं म्हणजे खरंच तुम्ही दोघांनी खरंच तिला लाडून ठेवलं माहिती आहे, त्यामुळे ती जास्त करणार आता, आल्या आती करणार मग.
काऊन तिला मारत रे?
हा?
लई मस्तीला आला का?
काऊन मारतो म्हणजे? तुम्हीच बघ
तिला मारायला तुला काय गरज होती तिला मारायची?
मला का मारू? तुम्ही लोकांनी तिला लाडून ठेवलेलं आहे बाकी बरोबर ना?
आम्ही लाडून ठेवलंय म्हणजे तू कशा तिला मारतो?
तुम्ही लाडून ठेवलेलं ना, तो कशी मारतो म्हणजे तुला बोलता येत नाही काय इतकं काय चालू टाइमपास काय पडते मग बरोबर इतकं टाइमपास चालू, त्याचं काय करायचं?
ती काय करते? ती पडद्या मागं उभा राहिली, काय करू? तू कर ना मग घरातले काम तू करत आहे.
मी करणार मी रोजच जाऊन बसू किचनमध्ये, मग मीच किचनमध्ये जाऊन बसू मग.
तू करत त्याला मारायला गेले मलाच लागलं. निब्बर डोक्याचं झालेलं आहे.
तुम्हालाच आती व्हायला लागलं मला.
जास्त बोलायला लागली का?
जाऊ दे ना काय.
जास्त म्हणजे मला कसं काय आणलं मग सकाळी सकाळी नाही तिकडे
हा आता
मी आणत असते. पप्पा सांगा ना बरं, असंच पाहिजे, असंच पाहिजे.
ए काय करतो?
झाडू काय, झाडू घेऊ का हाणायला? माझ्या हाताला लागू राहिले, याला हाणायला लागलं तर.
बरं.
तू इकडे शिवानी.
बाहेर ये तू पटांगण.
काय करता?
बाहेर ये पटांगण, बाहेर ये पटांगण.
काय करता?
इथेही नाही, इथं उभा राहा ना.
तुमचं दोघंच काय चाललं रे? आम्हाला कामाला जायचंय सकाळ सकाळ.
नाही पण तुम्ही इथं उभं आम्हाला म्हणजे काय, मी कामाला नाही येतोय का?
आम्हाला म्हणजे तुला बी यायचंय, पण सकाळ सकाळ काय चाललं?
मी जो लोकांचे पैसे ॲडव्हान्स घेऊन बसलोय, मला काय सांगितलं इथं उभा राहा, इथं उभा राहा. तुला काय वाटतं मग?
काय?
हा
मला मारतो काय?
सगळे बाजूला
एकच कानाखाली ओढीन आता. आता दोनदा मारले बा, मग हात लाल झालाय ना. लय लागत आहे याला हाणायला गेलं तर. दाताड काय काढतो?
सर बाजूला मला बघू, तिला जास्त व्हायला, तिला जास्त व्हायला, जास्त व्हायला तिला.
काय बघा?
सर
तुला काय व्हायले?
सर उभं इकडं काय मग तुम्हाला पडत नाही बरं बिलकुल.
तुला काय व्हायले? तुला काय व्हायले? तुला बी जास्त व्हायले ना, तुला जास्तच व्हायले ना. हो तिकडे,
का तुम्ही दोघी माझ्यासमोर लहान लहान दिसतात, सारखा बाजूला.
हे तिकडे, हो तिकडे. याला सांगायचं का समजून? आता एकदा दोन चापटी मारल्या तर आणि चौथी चापट लागली ना तर मग हात सुजून जाईन उगाच. झाडू घ्यावं लागेल मला हातात.
माया वाटायला जायचं नाही.
शिवण झाडू दे बरं. तेच झाडू नंतर तुला बसल मी बाहेर गेल्यावर.
हा धरा, मारा बिंदास.
का मारा, का मारा, हा का मारा, हा
आता हात लाव.
मला काय मार.
का मारा, का मारा, का मारा, हा
ए ए काय रे?
काय काय तुम्ही काय नुसते बघून माझ्या घेता काय?
हाय तिकडे.
गपची असणार रे.
काय मग एवढं
याला सांगा मला जोर, मला मला ढकलून द्यायला येऊ. तुला अक्कल आहे का कोणाला हाता हा ढकली तो?
ती बोच करते मला.
हे तिकडे, हे तिकडे.
अरे पण मी काऊन मारलो, काय मारलो ते ऐकून घ्यायचं तर मग मग काय गरज म्हणजे मग काय चाललं काय नाही चाललं, काऊन नाही उचलायचं?
काय गरज आहे? काहीच गरज नाही. होय होय इकडं. हात उचलायचा नाही, हात नाही उचलायचा. चल हो तिकडे, चल हो तिकडे, हो का तिकडे.
सर बाबा सर चाली कंबर.
आता परत हात लावशील ना मग बघ.
कशाला?
साईडला होईल, साईडला होईल.
दे दे ना, दे दे पैसे, दे ना, दे ना पैसे, दे सगळे पाकिटातले पैसे देतो का?
तू पहिले साईडला होईल, मी देतो 200 रुपये. साईडला 200 रुपये, साईडला 200 रुपये, 200 रुपये देतो. तुझ्या अकाउंट गुगल पे मारतो तुला, गुगल पे मारतो होय बाजू.
पान पैसे देतो का? किती किती जोड पैसे दे ना, दे पैसे आधी, दे पैसे आधी. मला काय रिश्वत देतो का?
पप्पा कशी मारत पडेल, कशी मारत पडते बघा बरं पप्पा.
रिश्वत देतो का काय?
मग
रिश्वत द्यावा तर माणसाने पुरं पाकिट द्यावं, पुरं दे ना, आम्ही दोघी वाटून घेऊ मग.
कोरोना देतो ना मी तुला सर, गुगल पेला स्कॅनरवरती मारतो सर, गुगल पेला.
दे ना, आम्ही दोघी वाटून घेतो, दे. हो तिकडे, हो तिकडे,
या या बघा गावाला क्या चल रहा है इधर.
हो तिकडे. तू तिकडे करू ना पडती, मला लागत आहे इथं मध्ये त्याला हाणायला गेलं.
मारतो मारतो मानतो तू. मी काय करतो? काय केलं?
हे पाय नाही कसं जोर दाखवतो यो, याची ताकद तिकडे कामात दाखव ना, इकडं कुठं बायावर ताकद दाखवतो, हो तिकडं.
काम करतो, हे बघ, काम करतो, पाकिट भरलेलं आहे माझं.
दे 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 पैसे, पैसे दे.
येड लागलं का तुम्हाला?
ए
चावली ती, चावली हे बघ.
चावली रे आता. दा तू पागल होशील आता, तू पागल होशील तू आता.
चल तू तिकडे चल.
ही चावली तर तू पागल होशील.
पोट भरणार आहे माझं. हे बाय, तुला नीट समजून सांगायला, तुला कळत असेल तर ठीक, नसेल तर आपली ती बॅग उचलायची आणि नीट असं इकडून लगेच सरळ निघायचं.
काय काय समजू? चालले मी, मी चालले,
बॅग घेऊन जा, बॅग.
जा जा जाय मग,
होय घरात, घरात होई,
मी चालले.
मग जाय बरं,
मस्त घरात होई.
चालला तुम्ही.
जाय तू जाते बघ, तुला
दरवाजा कशाला लावतो? चालले मी.
दाखवेन मला कधी जायचं.
कशी पायाने जाईन मी.
मग
मला काय हात नाही का, पाय नाही का? मी लंगडी का?
लंगडी
हं?
कशी लंगडी असते?
अशी
लंगडी करू तुला.
करावं.
दे ना पैसे, दे ना, तू पैसे देत होता ना, दे ना पैसे, मला कामाला जायचे.
ए नाटकं नका करू.
त्याला समजून सांगा ना.
तुला समजत नाही का रे?
एखाद्या याच्यावर करून राहिला सकाळ सकाळ.
ए हे का?
दरवाजाच लावून घेतला आता त्याने. त्याला दरवाजा उघडा सांगा. हाताला लागलंय माझ्या दिप्या.
ए तुला खरं
दरवाजा मोडन बर का, त्याला सांगा बर का, दरवाजा मोडन बर का.
तुम्हाला एवढ्या वेळचं कळलं नाही का मी काय करतो?
मी चालले.
तुमच्या दोघी संग मी प्रँक चालू, तिकडे कॅमेरा लावलेला आहे कोपऱ्यात.
मला नाही राहायचं, मी चालले. मला सकाळपासून मी चालले.
गप्पा ऍक्टिंग बंद कर, तिकडे
मला सांगू मला काय आणता सकाळपासून काय
कॅमेरा
आहे का?
ते बाहेर दी माय काढून तर
माझ्याकडे नाही बाळ
मग काढून दे, मग कॅमेरा लावले तुला दिसा ना समोर मोबाईल आला आलं.
कॅमेऱ्यासाठी मला हानीत होते, व्हिडिओसाठी. होऊन द्या बंद.
मग बघा आता
मी नाही देणार.
फुल मजा आली, फुल मजा आली की नाही?
याला समजून सांगा.
मर जाओ, मर जाओ.
माझ्या हाताला लागलं ना किती डायरेक्ट.
मजा आली की नाही सांगा बरं मित्रांनो, कसं वाटलं? फुल आजच्या व्हिडिओमध्ये फुल मजा आली, full comedy entertainment,
तू कर ना त्याला तसं.
full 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 prank. तुम्हाला एवढ्या वेळ तर कळलं नाही का मी मारामाऱ्या करत होतो तरी पप्पा एका जागेवर गपचूप बसले, गेली गेली चक्कर आली. तुम्हाला एवढ्या वेळ तर कळलं नाही का पप्पा इतक्या वेळचे कोणी जागावरून हलणार नाहीत, काहीच म्हणणार नाहीत. मी 2-3 चवड मारले ते काही म्हणणार नाही, कारण पप्पाला माहित होतं कोपऱ्यात कॅमेरा लावलाय. पप्पाला माहित होतं. हा, ती गोष्ट तिला बी माहित होती, पण तिने काय केलं माहिती का, तिला मी जी गोष्ट सांगितली होती का,
या मग दुपारी चला.
म्हणजे मला माझ्यावरच प्रँक केलं तुम्ही.
हा तर प्रँक करायचा होता, पण ती गोष्ट तिला सांगितली होती, तिने काय केलं, तीच कॅरेक्टरमध्ये उतरली आणि मला तुला वाचवायला आली.
वा,
तिला बी सांगितलं होतं की मी प्रँक करणार. तू काय तिला झाडू देत होती, ती शामिल होती त्याच्यात,
काय मी कशाला शामिल होते? मला थोडी चाबरे पान कर जावले
तू शामिल होती त्याच्यात. मग पप्पाईला माहित नव्हता.
नाही.
मग याच्या स्टार्टिंगच्या व्हिडिओवर मित्रांनो जाऊन बघू शकता तुम्ही, हिला सांगितलं होतं मी की मी तिला चापट मारणार आहे आणि तिच्यावर प्रँक करणार.
सांगितलं होतं.
हे बघा फुल सदव्या इकडे बघा.
मी मारून दिलं असतं का ते?
मला नको बोलू.
असं नसतं बोलत शिवानी, असं जोरात बोलायचं.
चान्स मारून घेता हा.
चान्स मारून घेतो, चान्स मारून घेतो, चान्स.
शिवानी असं जोरात बोलायचं असतं, असं भिवून बोलायचं नसतं. तू पाहिलं ना रात्री आवाज, आवाज किस काय
कोणता आवाज, कायचा काय आवाज?
तुला माहिती.
हा
हा नको करू ना, नको.
पाहिलं.
जा तिकडं. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शिवानी पा कशी मंगळसूत्र खाती, अशी सारखी तोंडात घालते माहिती का, लहान लेकरासारखं सारखं
हे बघा कशी भूक लागली वाटते हिला, नाश्ता वगैरे झालता, पण म्हणलं चला मजा करूया, एक प्रँक घेऊया थोडासा, आपण प्रँक सीन थोडा क्रिएट करूया मजाक, त्यासाठी व्हिडिओ शूट करायला लावला तसा. कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि भेटू आपण. चला
असं काही नाही. आता बंद केलं ना, आता मला असं नाही.
बोल ना, असं काही नाही का ते भंगारवाले, ते आमच्या गल्लीमध्ये भंगारवाले दहीवाले सकाळ सकाळ चालू असते. मी सकाळी व्हिडिओ शूट करतोय. बघा 10 वाजले. चला आता जायचं दुकानावर जायचा टाईम झाला आहे, आता कामावर जायचा टाईम झाला आहे, आता जाऊ कामाला.
चला आता, आता चला कामाला. शिवानीला असं काही नाही, शिवानीला काही मारलं नाही, काही नाही.
आणि हे मजाक चालू होती हिच्यावरती.
आम्ही दोघं जण असताना शिवानीला कसा मारतो?
त्याचा भुगा पडेल ना मग.
तोंड बघा मित्रांनो कसं झालं. ओळख म्हटले का?
तिला कळालंच नाही मला.
ओळख म्हटले का?
चान्स मारून.
जाऊ दे, रडू नको, ऐश कर.
पैसे घे ना त्याच्याकडून, घे ना.
तुला पार्टी देतो.
मारल्याबद्दल पैसे घे ना शिवानी.
तुला पार्टी देतो मी, तो ऐश कर.
शिवानी, पाकिट द्या मला.
हम्म?
मग नको पाकिट. हाणता का अजून?
गप्प आहे.
आणता का अजून? चल तिकडं हो. मग.
मग
शिवानी, आपल्या पुचू पुचू हाणल्यानंतर लागत बी नाही. लय बेकार माणूस आहे. माझ्याच हाताला लागलं तर तुला सोडायला.
दगड फेकून मारले.
दगड नाही लागत मला, कारण मी लहानपणीपासून हे जे माझं डोकं बाहेर आलेलं आहे का, ते हे सगळं पडून पडूनच आलेलं
पडू पडू चालेल.
मला काल इस्तरीचं ते हे नसतं का वायर, ते लागलं पाय.
आहे. मग पडून पडूनच डोकं बाहेर आले, त्यामुळे कसं आहे, कुछ नहीं होता अपने को. चलो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में.
झोपले आता मी.
वीडियो लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो. Bye bye.